शिक्षक विद्यार्थी यांची पावले चालती आगार प्रमुखाकडे, लालपरी थांबेना तर विद्यार्थी त्रस्त. कोपरगाव तालुक्यातील पुलतंबा फाटा, डाऊच खुर्द, डाऊच बुद्रुक, चांदेकसारे, झगडे फाटा या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी बसेस थांबेना. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी शाळेने वेळही बदलली, परंतु काहीच फायदा नाही. कॉलेज व शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनी यांची दयनीय अवस्था काही फिटेना. प्रवास करताना विद्यार्थ्यांना हाल अपेष्टा सहन करावी लागत होती. तर विद्यार्थी व शिक्षक याच कारणाने कोपरगाव बस स्थानक येथे विद्यार्थी व शिक्षकांनी आपल्या व्यथा आमच्या प्रतिनिधींशी मांडल्या आहेत. निवेदन देऊन झाल्यानंतर आगार व्यवस्थापकांशी विचारणा केली असता त्यांनी देखील आपण वरिष्ठांना कळवून विद्यार्थ्यांची अडचण दूर करणार असल्याचे सकारात्मक सांगितले आहे. तसेच ते म्हणाले की बस स्थानकात बस संख्या कमी असल्याने ग्रामीण भागातील फेऱ्या पूर्ण होत नाहीयेत. यामुळे विद्यार्थ्यांची दुरावस्था होत असल्याने आम्ही विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ देणार नाही, असे देखील त्यांनी सांगितले आहे. या भागात विद्यार्थी हे ग्रामीण भागातील असल्यामुळे, शेतीवाडीत राहणारे असल्यामुळे पालकांना देखील विद्यार्थ्यांची चिंता वाढली आहे. याचेच कारण शोधत विद्यार्थी आणि शिक्षक चक्क आगार व्यवस्थापकाच्या कॅबिनमध्येच पोहोचले. जर येत्या दहा दिवसात या मार्गावरील विद्यार्थ्यांच्या बसची सुविधा सुरळीत झाली नाही तर ग्रामस्थ आणि विद्यार्थी यांच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा कणखर इशारा प्रशासनाला निवेदनाद्वारे देण्यात आला होता. यामध्ये शाळेतील इयत्ता पाचवी ते दहावीचे विद्यार्थी अहिल्याबाई होळकर मोफत पास सवलत योजनेच्या सत्तावीस पासधारक मुली असून ते पुलतंबा फाटा, जेऊर फाटा, डाऊच फाटा येथून येतात. तसेच इतर मुले जवळपास वीस आहेत. शाळा सकाळी आठ वाजेपासून शिष्यवृत्तीचे जादा तास असताना व शाळा सुटल्यानंतर पाच वाजेच्या अगोदर तीस मुले दररोज शिक्षकांसह बसस्थानकात येऊन थांबतात, परंतु कोपरगावकडे जाणाऱ्या बसेस थांबत नाही. वारंवार याबाबत तोंडी तक्रार केली आहे, परंतु अद्यापपर्यंत कोणी दखल घेतली नाही. म्हणून परिणामी विद्यार्थी व शिक्षक आगार प्रमुखाच्या दालनात आले होते. विद्यार्थ्यांना घरी जाण्यास उशीर होतो, पालकांचे तक्रारी शाळेत येतात, मुले मुली अनधिकृत वाहनांना व प्रवाशांना हात करून जातात, त्यामुळे धोका सुद्धा वाढण्याची संभावना आहे. म्हणूनच बस व्यवस्थापकांनी याकडे लक्ष द्यावे असे देखील निवेदनकर्त्यांनी सांगितले आहे. तर या निवेदनावर आम्ही देखील नागरिकांच्या समस्या लवकरच सोडवणार असल्याचे सुतवाच्य आगार व्यवस्थापक यांनी केले आहे. या निवेदनात जय बजरंग युवा प्रतिष्ठान घारी, किरण विठ्ठल माळी, दादासाहेब बाळासाहेब जावळे, बाबासाहेब विश्वनाथ होन तसेच पवार ऋषिकेश बाबासाहेब, सय्यद सादिक भैयासाहेब, जावळे प्रसाद भरत, जावळे श्रद्धा कांतीलाल, पवार कृष्णा मोहन, पवार साई संदीप, खंडीजोड नितीन दीपक, खरात प्रज्ञा सुनील, नन्नवरे समीक्षा राजेंद्र, होन यश शांतीलाल, खरात शुभम बाबाजी, शेख साद समीर, खरात सलोनी सुनील, जावळे श्रद्धा गोकुल, ताटे आदित्य विनायक, पवार साई होन साक्षी, बारशे स्वाती, घोडे समीक्षा, सानिया सलीम शहा, शिवदे गौरव, दळवी गणेश धर्मा, जयद रफिक शेख, जयद खान फारुख पठाण, तन्मय नानासाहेब गुरसळ, मानसी नंदू गुरसळ, पवार भूमिका सुधाकर, गुरसळ साक्षी, साबळे शुभांगी संदीप पवार आदींसह पन्नास विद्यार्थ्यांनी स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत. CNI Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
मी न्यू इंग्लिश स्कूल चांदेकसारे येथील उपशिक्षक श्रीयुत पाटील एम टी. आज आम्ही सन्माननीय आगार व्यवस्थापक बनकर साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आमच्या विद्यालयामध्ये पुणतांबा फाटा, जेऊर फाटा ते डाऊच फाटा या परिसरामधून मोफत पास योजनेअंतर्गत विद्यार्थिनी प्रवास करतात आणि तिकडून येताना सायंकाळी विद्यालय पाच वाजता सुटतं, परंतु रिटर्नच्या प्रवासामध्ये संगमनेर नाशिक मार्गे येणाऱ्या बसेस त्या विद्यार्थ्यांना डावलून सरळ पुढे निघून येतात. त्यामुळे विद्यार्थ्यांची आणि विद्यार्थिनींची मोठी गैरसोय होते. तरी आज सन्माननीय आगार व्यवस्थापकांना आम्ही निवेदन देतोय की त्यांच्या एस टीच्या भरोश्यावरती हे गरीब विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी चांदेकसारे येथे येत आहेत. त्यासाठी आम्ही बस हुकते म्हणून विद्यालयाच्या थोड्याशा वेळेमध्ये बदल केलेला आहे. पाच वाजता सुटणारं विद्यालय आम्ही त्या मुलांसाठी तेवढ्या ग्रुपसाठी साडेचार वाजता त्या मुलांना घेऊन बस स्टॉपवर येतोय. परंतु गेल्या काही दिवसामध्ये त्या मुलांना टाळून जाण्याचं प्रमाण हे खूप वाढलेलं आहे. संगमनेरवाले म्हणतात नाशिकवाले घेतील, नाशिकवाले मागच्या बसवर अवलंबून ठेवतात आणि विद्यार्थी तेथेच बराच वेळ तात्काळ उभे राहत आहेत. यामुळे त्यांचं नुकसान होत आहे. तरी सन्माननीय आगार व्यवस्थापकांना आम्ही विनंती केली की तुमच्या या काही सेवकांच्या आडमोठे धोरणामुळे आमच्या विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे आणि यापुढील काळामध्ये जर असं नुकसान होत राहिलं तर त्यांचं शैक्षणिक नुकसान होणार आहे आणि हे आदिवासी मुलं असल्यामुळे शिक्षणापासून ते वंचित राहतील. तरी आम्हाला सर्व व्यवस्थापकांना विनंती आहे की यावर त्यांनी त्वरित काहीतरी मार्ग काढावा, आपल्या सेवकांशी विचार विनिमय करून विद्यार्थ्यांची गैरसोय होणार नाही एवढं त्यांनी आमच्यासाठी सहकार्य करावं ही आम्ही आज त्यांना नम्र विनंती करतोय.
इंग्लिश स्कूल चांदे कसाऱ्याची शिक्षिका आहेत. माझं नाव श्रीमती रणशूर मॅडम. माझ्या शाळेतल्या जवळजवळ तीस मुली अपडाऊन करतात. सदर गाडी जी आलेली आहे त्या गाडीवाले काय होतं, काय काही वेळेला पाठीमाग गाड्या असतात, जी गाडी येते त्यात थोडी जरी गर्दी असली किंवा जागा जरी असली ते म्हणतात की पाठीमागं गाडी आहे, असं करून गाडी निघून जाते. एक दोन तीन जरी गाड्या जरी असल्या तर दोन जर निघून गेल्या तर एक गाडी उशिरा येते, रस्ता खराब आहे. त्यामुळं आम्ही साडेचारला मुली सोडतो स्पेशल गाडीसाठी, तरीही गाडी जर प्र-, प्रश्न जर असे उभे राहत असतील, काही वेळेला साडेपाचला गाडी लागती. खेड्यातल्या मुली आहे, साडेपाच नंतर घरी सहा वाजेपर्यंत जायचं, रस्त्याने मग पिकं वाढलेली, मकाची पिकं मोठमोठे आहे, ऊस आहे, अशा ठिकाणी जर मुलींना अडचण येत असेल तर आमच्या मुलींना सेफ्टी ठेवण्यासाठी एस टी महामंडळाने मदत करावी. आणि जे कोणी सेवक असेल त्यांना एकच विनंती आहे की मुलींचा विचार करून वेळेचं भान ठेवून आमच्या मुलींना गाडीमध्ये घ्यावं, त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये. अन्यथा शेवटी पुढचा मार्ग आमच्यासाठी महत्त्वाचा नाहीये, पण आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं आणि आमच्या मुलींची दक्षता घ्यावी एवढी मी विनंती करते.
यायचा खूप प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम होतो आणि संगमनेर मार्गे बस आम्हाला येते, पण मग ती नाही का आम्हाला थांबत नाही. सकाळी आम्हाला कॉलेजला यायला पण उशीर होतो आणि कॉलेज सुटल्यानंतर मग बस पण लवकर लागत नाही आणि घरी जायला आम- आम्हाला टाइम होतो. आम्हाला रा रानामध्ये जावं लागतं, ऊस वगैरे असतो आणि बिबट्या सुटल्याचे भेव आहे, त्याच्यामुळे घरचे वाट पण बघत असते. त्याच्या अं, त्याच्यामुळे आम्हाला आहे ना अं, लवकर बस लावीत जा.
कुठून कुठली म्हणजे नाव वगैरे?
मी मी डाऊच खुर्दा खुर्दाची आहे आणि माझं नाव भूमिका सुधाकर पवार आहे. डाऊच फाट्यावर मी उतरते.
कॉलेजचे विद्यार्थी व काही शाळेतील शिक्षक तसेच काही ग्रामस्थ आपल्याकडे निवेदन घेऊन आले होते. नेमकी चांदेकसारा, दगडे फाटा, अर्थात नाशिककडे जाणारा, संगमनेरकडे जाणाऱ्या मार्गावरील विद्यार्थ्यांच्या अडीअडचणींचे निवेदन आपल्याला मिळाले होते. काय नेमकी या विद्यार्थ्यांच्या समस्या कशा पद्धतीने आपण सोडवणार तुम्ही?
आज चांदेकसारा, डाऊच, पुणतांबा फाटा या एस टी थांब्यांवर बसेस थांबत नाही. शालेय विद्यार्थी असतील, तेथील काही प्रवासी असेल, यांना बसमध्ये घेतलं जात नाही. अशा बाबतीत आज तक्रारी आल्या आहे. त्या अनुषंगाने आम्ही आमच्या आगारातील चालक वाहक तसेच आमचे वाहतूक शाखेतील पर्यवेक्षक यांना सूचना दिल्या आहेत की शालेय विद्यार्थी, शालेय विद्यार्थिनी तसेच कोणताही प्रवासी बस आली आणि बस थांबली नाही अशा प्रकारे कुठल्या प्रकारे तक्रारी होणार नाही. या बाबतीत आम्ही चालक वाहकांना सूचना दिलेल्या आहेत. आणि जे चांदेकसारा, डाऊच, पुणतांबा फाटा इथे जे प्रवास करणारे विद्यार्थिनी असतील, हे त्यांच्या शाळेतील शिक्षक देखील इथं आलेले होते. त्यांचे देखील आम्ही संपर्क क्रमांक घेतलेले, मोबाईल नंबर घेतलेले आहे. आणि त्यांची शाळा सुटल्यानंतर त्यांचे विद्यार्थी बसमध्ये बसले की नाही बसले या बाबतीत देखील मी आमच्या पर्यवेक्षक यांना सूचना दिल्या आहे. एकदा चालक वाहकांना माहिती होईपर्यंत किंवा विद्यार्थ्यांची गैरसोय होणार नाही या दृष्टिकोनातून आपण एक पुढचं पाऊल म्हणून शाळेतील शिक्षकांचा देखील आपण मोबाईल नंबर घेतलेला आहे आणि विद्यार्थी बसमध्ये बसले का नाही बसले, नसन बसले तर आपले तिकडून एखादी येणारी फेरी तिथं थांबवण्याची आपण व्यवस्था करू किंवा बस एखादी उपलब्ध नाही झाली तर त्या दुसरी एखादी बस त्या दिवसापुरते आपल्याला पाठवता येईल का नाही हे देखील आपण निश्चित प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून विद्यार्थी प्रवासी यांची कुठल्या प्रकारची गैरसोय होणार नाही याबाबत आपण खबरदारी घेत आहोत.
पण मग विशेष करून अनेकदा अशा समस्या येतात की लांब पल्ल्याच्या गाड्या काही ठराविक ठिकाणी स्टॉपवरती थांबत नाही, त्याच्यासाठी काय उपाययोजना करणार आपण? आता तिकडनं नाशिक असेल, संगमनेर असेल, त्या त्या भागातल्या गाड्या तर येतातच ना, मग त्या थांबत नाही अशी पण त्यांची म्हणजे मागणी आहे ना.
बहुतांशी आता जे डाऊच चांदे कसारा मार्गावर असतील तर माझ्या माहितीप्रमाणे कोपरगाव आगारचे संगमनेर पुन्हा आहे त्या मार्गावर आणि बाकीच्या ग्रामीण फेऱ्या आहे, सोनेवाडी असन, परत पुढे जाणारे संगमनेर मार्गावरील फेऱ्या असतील हे आणि पोहेगाव वगैरे इथल्या ज्या ग्रामीण फेऱ्या असतील आपल्या कोपरगाव आगारच्याच मॅक्झिमम आणि संगमनेर आगाराच्या काही फेऱ्या आहे. तर आम्ही संगमनेर आगाराला देखील कळवतोय की त्यांच्या ज्या इकडं कोपरगावला येणाऱ्या आणि कोपरगाववरून परत संगमनेरला जाणाऱ्या फेऱ्या आहेत त्यांना आम्ही निश्चितच या बाबतीत कळवतोय का त्यांच्या चालक वाहकांना देखील त्यांनी सूचना करून तिथं बस थांबतील या पद्धतीनं त्यांना आम्ही पत्रव्यवहार करतोय.